सुप्रभात मंडळी, आज एक खूप छान गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. कमाल आहे त्या व्यक्तीची. तर गोष्ट आहे मॅरेथॉन एक सत्यकथा. सुरू करते. हॉस्पिटलमधील कोपऱ्यातल्या बाकावर मिणमिणत्या दिव्याखाली विमनस्क अवस्थेत ती बसलेली असते. वय वर्ष 65, नाव लता. रात्र बरीच उलटलेली असते. वर्तमानपत्राच्या कागदात गुंडाळलेली नोटांची पुरसुंडी ती पुन्हा सोडते आणि पैसे मोजत राहते. पण काही केल्या 2000 रुपयांच्या वर आकडा जात नाही. न कळत ती आपल्या गळ्यावरून हात फिरवते. नंतर दोन्ही कान चाचपते, पुन्हा हिशोब करते. आता रोख रक्कम, गळ्यातलं मंगळसूत्र आणि कानातल्या बुगड्या धरून सगळी गोळाबेरीज साधारण 25,000 रुपयांपर्यंत जाते. तिची गरज आणि उपलब्ध रक्कम यात खूपच तफावत असते. हे अंतर कसं मिटवायचं याचा विचार करून करून ती थकते आणि त्या आगलानीतच कधीतरी तिचा डोळा लागतो. अचानक ॲम्ब्युलन्सच्या सायरनचा आवाज होतो तशी ती दचकून जागी होते. कुणाची तरी डेड बॉडी ॲम्ब्युलन्समध्ये घातली जाते आणि काळा कुट्ट धूर ओकत ती ॲम्ब्युलन्स अंधाराच्या कुशीत हरवून जाते. कुठंतरी गावठी कुत्रं भेसूर रडतं तसं तिच्या छातीत धस्स होतं. धावतच ती ICUच्या दरवाजापाशी येते आणि त्यावर लावलेल्या काचेतून आत डोकावते. पांढऱ्या शुभ्र बेडवर तिचा नवरा जीवन मृत्यूच्या उंबरठ्यावर पहुडलेला असतो. क्षणभर ती पांडुरंगाला हात जोडते. तेव्हा माझं उरलं सुरलं आयुष्य माझ्या नवऱ्याला लाभू दे रे, अशी आर्त प्रार्थना करत रिसेप्शन काउंटरकडे धावते. समोरच्या नर्सला पुन्हा विचारते, मॅडम नक्की किती खर्च येईल यांच्या उपचाराला? तिच्या रोजच्या प्रश्नाला नर्स शांतपणे तेच उत्तर देते. हे बघा आजी, सरकारी योजनेतून त्यांचं ऑपरेशन केलं तरी त्यासाठी किमान लाख ते 1.25 लाख रुपये खर्च येईल. आणि डॉक्टर म्हणालेत की हे ऑपरेशन 15 दिवसात झालं तर ठीक, नाहीतर पुढचं काही ऐकण्यासाठी ती तिथे थांबतच नाही. आणि इतकी मोठी रक्कम आणायची कुठून या विवंचनेत अडकून राहते. खाजगी कंपनीतून रिटायर झालेल्या तिच्या नवऱ्याची आयुष्याची सारी पुंजी संसाराच्या रहाटगाडग्यात आणि त्यांच्या 3 मुलींच्या लग्नात केव्हाच संपलेली असते. आणि जावयांच्या पुढे हात पसरणं तिच्या स्वाभिमानी मनाला पटत नसतं. सगळीकडून फाटलेल्या आकाशाला आयुष्यभर ठिगळं लावता लावता हतबल झालेली ती पुन्हा कोपऱ्यातल्या बाकावर मिणमिणत्या दिव्याखाली येऊन बसते. वर्तमानपत्राच्या कागदात गुंडाळलेली नोटांची पुरचुंडी पुन्हा सोडते आणि पैसे मोजत राहते.
अचानक तिचं लक्ष त्या वर्तमानपत्रातल्या जाहिरातीकडे जातं. शरद मॅरेथॉन स्पर्धा, पहिलं बक्षीस रोख रुपये 1 लाख. सकाळ होताच ती तडक चालू लागते. पत्ता शोधत शोधत स्पर्धेच्या आयोजकाचं ऑफिस गाठते आणि त्या मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेते. स्पर्धा सुरू होते. रोज सराव करणारे हौसे, गवसे, नवसे sports shoes, cap, T shirt आणि बरंच काही घालून सज्ज असतात. त्यामध्ये नऊवारी लुगडं नेसलेली ती अनवाणी पायानं उभी असते. सगळा जीव गोळा करून फडफडणाऱ्या झेंड्याकडे पाहत असते. कुठेतरी शिट्टी वाजते. हिरवा झेंडा खाली पडतो तशी ती बेभान होऊन वाऱ्याच्या वेगानं धावत सुटते. आता तिच्यापुढे ICUमध्ये जीवन मृत्यूच्या उंबरठ्यावर शून्यात नजर हरवून बसलेला तिचा नवरा आणि त्याच्या ऑपरेशनसाठी लागणारी रक्कम एवढंच दिसत असतं. कुठेतरी फट्ट असा आवाज होऊन आडवी बांधलेली लाल रंगाची रिबन ताडकन तुटली जाते तशी ती भानावर येते. इकडे तिकडे पाहते तर तिच्या मागे पुढे कोणीच नसतं आणि समोरची विजयाची कमान फटाक्यांच्या आतषबाजी तिचं स्वागत करत असते. शरद मॅरेथॉन स्पर्धा तिनं प्रथम क्रमांकानं जिंकलेली असते. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील एकमेकांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या लता करे आणि भगवान करे या जोडप्याची ही प्रेरणादायी कथा लिहिलेली आहे राजन पोळ यांनी. लता करे आणि भगवान करे खरंच खूप खूप प्रेरणादायी अशी गोष्ट आहे. एकदा ठरवलं की त्याप्रमाणे जर आपण आपल्या व्यक्तीसाठी काही करू तर नक्कीच यश प्राप्त मिळतं. धन्यवाद राजन सर की मला इतकी छान पोस्ट वाचायला मिळाली. खूप खूप धन्यवाद.